हॅलो, नमस्कार. मी धनश्री हाऊस क्वीनमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ दे. तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू देत. 2024चा हा शेवटचा दिवस, 31 डिसेंबर. आज सगळ्यांचे खूप सारे प्लॅन्स झाले असतील. आम्ही तरी घरीच आहोत सगळे, कारण ह्यांना सुट्टी नाही आहे. उद्या सुट्टी मिळेल 1 तारखेची. मग सगळ्यांनी छान असं आजचा प्लॅन केला असेल. मी पण आमच्या जेवण करणाऱ्या ज्या ताई आहेत त्यांना सकाळीच म्हटलं की आज तुम्ही येऊ नका आणि तुम्ही तुमच्या घरी सेलिब्रेट करा, आम्ही करतो. कारण इंग्रजी वर्ष संपतंय, मराठी नववर्ष आपलं गुढीपाडव्याला चालू होतं. तर त्याच्यामुळे आज मग मी विचार केला की काय करूया जेवण किंवा हे हे म्हणायला लागले की बाहेर जाऊया जेवायला. मग नको म्हटलं, आज बाहेर नको, आज घरीच काहीतरी छान करते. मग पहिलं तर शेवभाजी. मी म्हटलं आपल्या महाराष्ट्रातले वेगवेगळे पदार्थ आज ट्राय करूयात. आणि मेन कसं, बाबांनाही बाहेरचं इतकंसं आवडत नाही. हा, एक दोन रेस्टॉरंट सोडले जे त्यांना आवडतात, तर बाकीचं दुसरं काही तेवढं त्यांना नाही आवडत. आणि नॉनव्हेज तर आम्ही घरात सगळ्यांनी बऱ्यापैकी बंद केले. बाबांनाही ते आता नाही आवडत. ते म्हणतात की एवढं नाही पचत. आता जसं वयोमान होतं तसं काही काही गोष्टी त्यांना आता नको वाटतात. कधी कधीच म्हणतात ठीक आहे, म्हणजे जेव्हा त्यांना हवं असतं तेव्हा तर ते घेऊन येते. पण आज म्हटलं काय करायचं, मग काही काही विचार केलेत की आज काय काय करायचं आहे. नागपुरी शेवभाजी जी आहे ती करणार आहे. केल्यानंतर तुम्ही नक्की सांगा, नागपूरकरांना तर बघणारे खूप आहेत नागपूरकर, तर नक्की सांगा की ती जमले की नाही मला. टेस्ट घरातले सांगतीलच नंतर. आणि दुसरी गोष्ट, कालचा व्लॉग मला जो मी शूट केला होता तो जास्त मला शूट करता आला नव्हता. आणि त्या व्लॉगमध्ये एंडिंगला मी जी गिव अवे विनर आहे, फर्स्ट गिव अवे विनर, तर तिचं नाव सांगितलेलं आहे. तिने पाहिले नसेल तर परत तिनं पाहावं, दीपाली म्हणून त्यांचं नाव आहे. आणि सेकंड जो प्रश्न आहे गिव अवेचा, तर ह्या ब्लॉगच्या एंडिंगला मी तो विचारेन आणि कम्युनिटीवरती सुद्धा टाकेन. तर कम्युनिटीवरतीच तिथे उत्तरं द्यायची आहेत आणि ती ज्या 24 तासातली जी उत्तरं असतील तरच ती, म्हणजे कम्युनिटी टाकल्यापासून 24 तासापर्यंत जी उत्तरं येतील तेवढीच घेता येतील, घेईन आणि त्यातनं मग आपला जो विनर असेल तर तो निवडला जाईल. चला तर मग आजच्या व्हिडिओला स्टार्ट करूया. तर 5 वाजलेले आहेत. आरव सायकलिंगला गेलाय, बाबाही चालायला गेलेले आहेत. चहा नाश्ता त्यांना दिला, ते आता गेलेले आहेत. आता मी स्वयंपाकाला घेते हळूहळू. आम्ही तसं की 8-8:30च्या दरम्यान जेवतो. मग नंतर कसं होतं, खूप गडबड गडबड होते सगळ्या गोष्टी करताना. मग मी करणार आहे एक गाजरचा हलवा, त्याच्यानंतर दुसरं गोड असणार आहे तांदळाची खीर, कारण आज मंगळवार आहे. मग ह्या दोन्ही गोष्टी करते, कारण दोन्ही गोष्टी घरात खूप आवडीने खाल्ल्या जातात. मी जसं शेव परवा घेऊन आले, असं सहजच घेऊन आले तो शेव, तर घरात सगळ्यांचं शेवभाजी शेवभाजी असं चाललंय, कारण महाराष्ट्रीयन लंच होममध्ये शेवभाजी मी खाल्ली होती आणि बाकीच्यांनी फक्त ट्राय केलं होतं आणि बाकीच्यांनी फिश वगैरे सगळं खाल्लं होतं. तर त्यांना ती शेवभाजी काय म्हणत राहिले माहीत नाही. मग ते म्हणायला लागले की शेवभाजी कर आज. त्यांना आज सकाळ डब्याला हवी होती. मी म्हटलं, ते डबा घ्यायच्या आधी गेले, मग त्यांना आज ऑफिसमध्येच जेवणाचं काहीतरी होतं त्यांचं, मग संध्याकाळी करतो म्हटलं. मग आज ते पण एकदम शेवभाजी म्हटल्यानंतर त्यांना जास्तच आवडायला लागली तिथे टेस्ट केल्यापासून. मग तशीच टेस्ट करायचा मी प्रयत्न करेन. आणि वाटाणे आहेत, त्यामुळे वाटाणा भात पण करेन आज. आमटी मसुरीची आहे, वाटाणा भात, दोन स्वीट्स असणार, कारण वर्षाचा निरोप जो आहे ह्या 2024चा, तर तो गोड खाऊन करूयात आणि उद्यासुद्धा स्टार्टिंग गोडाने करूयात, वर्ष चांगलं जाऊ
इथे दूध तापत ठेवलं. आणि एक गोष्ट मी नेहमी करते जेव्हा जेव्हा खीर करते तेव्हा, गावाकडच्या दुधाला कसं थोडासा दाटसरपणा असतो आणि ते कसं आपण डेअरीतनं घेऊन येतो, म्हणजे आमच्या घरी तरी डेअरीतनं आम्ही घेऊन येतो. आणि इथलं दूध जे असतं म्हणजे पॅकेटबंद दुधामध्ये एवढं दाटसरपणा नसतो. आता मी गोकुळचं मिल्क जे आहे ते वापरते, स्पेशलवालं जे असतं ते, पण तरी खिरीमध्ये थोडा दाटसरपणा हवा, याच्यासाठी मी ही जी क्रीम आहे अमूल क्रीम, तर ती थोडीशी मिक्स केले, म्हणजे एक अर्धी वाटी होती असेल तर ती मिक्स केले. दूध अगोदरच मी तापवलेलं होतं, तर ह्याच्यामध्ये साखर आणि हे बासमती तांदूळ जे आहेत म्हणजे धुवून आपण सुकवून मिक्सरला बारीक करून घेतलेले आहेत थोडे, आणि थोडे मी तसेच ठेवलेत, कारण अख्खे तांदूळ पण थोडे थोडेसे मी घालणार आहे खिरीमध्ये. खिरीची रेसिपी मी तुमच्याशी शेअर तर केलीच होती. तर यामध्ये साखर, आता यामध्ये अख्खे तांदूळ पण जे आहेत ते मी घातलेले आहेत आणि हळूहळू थोडा दाटसरपणा जो आहे तो येईल. आपण फिरणी जी म्हणतो ना, लास्ट टाईमला मी म्हटलं होतं, तर ते तशा पद्धतीनेच होतं. ते बघा, मी लगेच गुठळी करायला घेतली नव्हती, पटकन टाकल्यानंतर ते लगेच पकडते गुठळी. हे शोधून शोधून फोडायला लागते यांना. उकळी येते खिरीला, थोडासा केसर मसाला जो आहे तो मी ॲड करते. याच्यामध्ये वेलची पूड, त्याच्यानंतर थोडंसं केसर आणि ड्रायफ्रूट जे आहे ते थोडे थोडेसे बारीक केलेले आहेत, त्यामुळे खिरीला अजून छान चव येईल. आता हे असं एक 5 मिनटं तरी असं मिक्स करत बसावं लागणार आहे. सो 5 मिनटांना तयार होईल. ते खीर करून झालेली ती बाजूला ठेवले मी. आणि इथे गाजरचा हलवा जो आहे तोही करून झालेला आहे. दोनच गाजर होते तर त्याचा थोडासा मी हलवा केलेला आहे, म्हणजे ती पण तशीच पडून राहतात, मग ते पण झालेलं आहे. आता शेवभाजी करायची आहे, त्याच्यासाठी रस्सा जो आहे तो तयार करून ठेवते. मग मी इथे कांदा, त्याच्यानंतर खोबरं आणि लसूण आणि कोथिंबीर घेतले, तर याचं वाटण तयार करून घेते अगोदर. आणि हा सवाईचा खानदेशी शेवभाजी मसाला मी आणलेला आहे. कारण काय होतं, आमच्याकडे आहे तो कांदा लसूण मसाला आम्ही वापरतो, तर त्याने ती चव येणार नाही, म्हणून मी हा शेवभाजी मसाला तिथून घेऊन आले. चला बनवूयात. त्याच्यामध्ये टोमॅटो पण एक ॲड केला आहे आणि तेलामध्ये छान परतून घेते, नंतर मग याचं वाटण तयार करते. मसाला जो आहे तो तेलामध्ये चांगला परतवून घेतला आहे आणि तो नंतर थोडासा थंड झाल्यानंतर मिक्सरला लावायचा म्हटलं. तोपर्यंत बाकीची कामं आवरून घ्यायची, कारण आता संध्याकाळ होत आली होती. दिवे लागण्याच्या वेळी मी पूर्ण जे घर आहे ते परत एकदा स्वच्छ करते, म्हणजे संध्याकाळ होण्याच्या जस्ट आधी. आणि त्याच्यानंतर जे कपडे सुकत टाकलेले असतात तर ते सगळे काढून त्यातले जे काही इस्त्रीला द्यायचे ते कपडे बाजूला ठेवते आणि बाकीचे कपडे हे घडी घालून कपाटामध्ये ठेवून देते. बेड वगैरे सगळं व्यवस्थित लावून परत वरची जी रूम आहे ती क्लीन करते. तर हे माझं नेहमीचं आहे संध्याकाळचं रुटीन जे आहे. काही रुटीन मी शेअर केलेले आहेत, खूप जुने आहेत, नवीन शेअर करण्याचा प्रयत्न करीन ह्या नवीन वर्षामध्ये. दिवा लावून झाल्यानंतर मग बाकीचा जो स्वयंपाक आहे तो करायचा विचार केला. अगरबत्ती शक्यतो देवाऱ्यात मी लावत नाही, बाहेर लावून ठेवते फक्त सुगंध यावा याच्यासाठी. आणि देवासमोर धूपबत्ती जी असते, धूप कांडी जी असते तर ती मी फिरवते. सध्या ह्या धूपकांड्याच्या ते भांडूपला एक शॉप आहे तर तिथून घेऊन येते, कारण काही धूपकांड्यामुळे मला त्रास होत होता. कस्तुरी नेहमीच येते, मी कधी कधी व्हिडिओमध्ये दाखवू शकत नाही. दररोज ह्या संध्याकाळी ह्या टाईमला करेक्ट येतेच ती, कारण तिला आता समजलं की मी ह्या टाईमला घरी असते, कारण दिवसभर दरवाजा बंद असतो. कधी जास्तच भूक लागली तर दरवाजावर ओरखडे मारून जागा करतेच ती आणि अशी दूध पिते आणि मग निघून जाते.
पूर्ण तयार करून घेतलं आहे. इथे मसाला पण तयार आहे आणि ही एवढी जेवढी भांडी तेवढी घासून घेते. नंतर भांडीवाल्या काकी आहेत त्या भांडी घासणाऱ्या येऊन नंतर बाकीचे जेवणानंतरचे घासतील. इथे बाकीचं तयार आहे, फक्त हे वाटाणा भात आणि आता भाकरी तेवढे राहिलेत. वाजलेत किती? 6:45. तर 8 वाजेपर्यंत सगळं आरामात होऊन जाईल माझं.
शेवभाजी मी ह्या आधीसुद्धा केली होती, पण त्यासाठी शेव मी वेगळा वापरला होता. पण आता नेमका मला शेव कोणता वापरायचा हेही कळालं. तेल तापत ठेवले, जिरं आणि मोहरीची फोडणी देते. नागपूरकर जे बघत असतील तर यातलं काही चुकत असेल तर मला नक्की सांगा, कारण परफेक्ट शेवभाजी बनवण्याचा मी नक्की प्रयत्न करेन, कारण तुम्हाला ही पद्धत जास्त माहीत असेल तर त्याच्यासाठी मी कांदा जो आहे सगळं वाटण जे आहे ते करून घेतलं होतं, टोमॅटो टाकून पूर्ण वाटण करून घेतलं होतं, तर ते मी आता याच्यामध्ये मिक्स करणार आहे. तेलामध्ये चांगलं परतवून घेणार आहे. सगळंच वाटण मी घेतलं होतं. शेवभाजी ही जेव्हा मी इथं the lunch होममध्ये खाल्ली ना मी, तर तेव्हा मला ती खूप परफेक्ट वाटली. याच्या आधी मी एक दोन हॉटेलमध्ये बघितली होती, पण चवीला चांगली वाटत नव्हती, पण त्या हॉटेलमध्ये अगदीच परफेक्ट केली होती. ती चव मला माहीत होती, त्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न मी करते.
हे वाटण टाकल्यानंतर त्याला तेल सुटेपर्यंत परतवून घेणार आहे. सवाईचा जो शेवभाजी मसाला मी घेऊन आले तर त्याच्या पाठीमागे सुद्धा सेम रेसिपी जी दिलेली आहे तीच रेसिपी मी करते, कारण ही रेसिपी लहानपणापासून काय माझ्या घरी केलेली नाही आहे. बाकीच्या रेसिपीज कशा आपल्याला माहीत असतात आणि याच्यामध्ये मसाला हा वेगळा, नागपुरी शेवभाजी म्हटल्यानंतर नागपुरी मसाले असणार त्याच्यामध्ये. आलं लसूणची थोडीशी पेस्ट टाकलेली आहे. लसूण होती ती मी घातली होती वाटणामध्ये, आलं नव्हतं त्यामुळे लसूण पेस्ट जराशी होती ती टाकली. हा शेवभाजी मसाला जो होता तो पूर्ण पाकीट मी यामध्ये टाकलं आणि ते चांगलं मिक्स करून घेते. हे मसाल्याचं जे पाकीट आहे सवाईचं, तर त्याच्यामध्ये अजून सवाईचे जे मसाले आहेत तेही मला फार आवडतात. सुहाना आणि सवाई मसाल्यामध्ये हे ते जे दोन ब्रँड आहेत ते माझे फेवरेट आहेत, कारण अप्रतिम चव येते. त्यानंतर याच्यामध्ये थोडंसं मी पाणी टाकलं आहे, कारण हा मसाला मला चांगला शिजवून घ्यायचा आहे. मला आता टेन्शन होतं की ही शेवभाजी थोडी झणझणीत करायची आहे, तर यामध्ये कांदा लसूण मसाला थोडा ॲड करू का म्हणून वरतून मी अर्धा चमचा टाकला होता. मसाला 1-2 मिनटासाठी मंद आचेवरती चांगला शिजवून घेतला, तेल सुटलं. त्यानंतर त्याच्यामध्ये मी आम्हाला जेवढी गरज आहे तेवढं पाणी टाकलं त्यामध्ये आणि हे पूर्ण मसाला जो आहे, वाटण जे आहे, हे पाण्यामध्ये छान असं मिक्स करून घेतलं आणि याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे मला आता. माझं नेहमी आता टेन्शन आहे की ताई तरी स्वयंपाकात मदत करायला येतात आणि कधी कधी भीती असते मी स्वयंपाक विसरले, त्यामुळे ताईंना सुट्टीतून मध्ये कधी कधी आपण करूयात स्वयंपाक असं ठरवलं. आता 8 ते 10 मिनिटासाठी मी हे शिजवून घेतलेलं आहे. त्याचं काहीतरी सुरू आहे आणि त्या शेवभाजीचा रस्सा पडलं आहे. वास तर एवढा छान येतोय, सुगंध. आणि बघू टेस्टला नंतर बघूयात, टेस्टला बघूया, टेस्टला. वाह.
पोराला काय कळते का नाही?
आता मग वाटाणा भात जो आहे तो करण्यासाठी घेतला. हे गीर गाईचं तूप आहे. मध्यंतरी मी मम्मीकडूनच घ्यायचे, पण सध्या मम्मी इतकं तूप लावत नाही, कारण दूध इतकं आणलं जात नाही घरी, त्याच्यामुळे म्हणून मी मध्ये तिकडे गावाकडूनच काही दोघींच्याकडून घेत होते, पण काय माहीत ते मम्मीच्या हातची चव वेगळीच होती. तर त्याच्यासाठी मग बघितलं आणि एके ठिकाणाहून, म्हणजे माझं एक गावाकडचे फ्रेंड आहेत, त्यांनी त्यांचं स्वतःचा बिझनेस आहे गीर गाईच्या तुपाचा, तर त्यांच्याकडून एकदा मागवून घेतलं आणि ते चांगलं वाटलं म्हणून मग परत मी 1 किलोचा परत एक डबा जो आहे तो मागवून घेतला. छान आहे तूप. तर त्यामध्येच मी कांदा, त्याच्यानंतर खडे मसाले, वाटाणा घातला आहे. तो चांगला थोडासा 1-2 मिनटासाठी कुकरचं झाकण बंद ठेवून मी असाच वाफेवरती शिजवून घेतला. आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये मी बिर्याणीचा मसाला जो असतो, जो आपण मसाले भातासाठी पण काही मसाले असतात, तर त्यातला एक थोडासा टाकलेला आहे. तांदूळ मी भिजवून घेतले होते थोडा वेळ आणि त्यातले थोडेसेच तांदूळ मी घातले, जेवढा आम्हाला भात लागणार आहे, आणि गरम पाणी टाकलं. बाकीचे तांदूळ सुकवून ते परत भाजून मी त्याची खीर करू शकते. म्हणून असे कधी कधी तांदूळ मी छान म्हणजे बासमती राईस जो असतो तर त्याचा उपयोग होतो खिरीसाठी, तर ते चांगले लागते. किंवा मग छोटे बारीक तांदूळ जे असतात घरगुती, तर त्यांची खीर चांगली होती. मीठ टाकलं आणि त्याच्यानंतर कुकरच्या 3 शिट्ट्या काढून घेतल्या.
भाकरी करायला घेतल्या. सध्या भाकरीच्या पिठामध्ये थोडासा चेंज केलेला आहे. आधी मी काय करायचे, 4 किलो तांदळाचं पीठ, 1 किलो ज्वारीचं पीठ असं टाकायचे. पण आता 3 किलो तांदळाचं पीठ आणि 3 किलो ज्वारीचं पीठ, हळूहळू पूर्ण ज्वारीच्याच भाकरी खाण्याचा आमचा उद्देश आहे. घरी आता चपात्यासुद्धा खूप कमी केल्या जातात, म्हणजे मी पण एकच चपाती खाते आणि सचिन पण, कारण ते म्हणतात की त्यापेक्षा भाकरी किंवा नाचणीची भाकरी, ज्वारीची भाकरी अशा भाकऱ्या आपण करू, डब्यालासुद्धा मला तेच देत जा. काही काही गोष्टी आम्ही चेंज करतो आहे ह्या वर्षात, आता बघू कधी कधी केवढ्या त्या सक्सेसफुल होतात. माझी भाकरी खूप जणींनी कौतुक केलेलं आहे मागच्या वेळीसुद्धा, जेव्हा मी दाखवलं होतं की कशी टम्म फुगते. तर भाकरी भाजतानाची एक पद्धत सांगू का, जेव्हा तवा चांगला तापलेला असतो आणि जेव्हा आपण भाकरी टाकतो ना त्याच्यावरती, आणि त्यानंतर पाणी लावल्यानंतर ते थोडंसं सुकलं की परतवायचं आणि गॅस मोठाच ठेवायचा. मोठ्या गॅसवरतीच भाकरी चांगली भाजली जाते आणि परतवल्यानंतर आपोआप अशी ती छान फुलून येते. जास्त जाड पीठ दळलं गेलं असेल तर त्याच्यामध्ये गरम पाणी वापरायचं आणि एकदम बारीक असेल तर काय मग प्रॉब्लेम नाही, नॉर्मल पाणी तुम्ही वापरू शकता. नाहीतर मग जाड पिठामध्ये तुम्ही थंड पाणी वापरलं तर भाकरी तुटतात, चांगल्या व्यवस्थित होत नाहीत. त्याच्यानंतर वांग्याचे काप, वांग्याची भजीसुद्धा करायचा विचार केला होता, तर तीही केली. थोडंसं पीठ त्याच्यामध्ये उरलेलं तर त्यामध्ये अर्धा कांदा कापून टाकला आणि त्याची भजी करून घेतली. तर अशा पद्धतीने सगळा स्वयंपाक आवरला. मी निवांत वेळ लावून मस्त मनसोक्त मन लावून असा स्वयंपाक केला. कोशिंबीरही केली होती, कांदा आणि वाळकाची, वाळूक म्हणजेच काकडी, तर त्याची कोशिंबीर केली होती. त्यानंतर हे काप अशा पद्धतीने मी ताट हे जे आहे ते सजवते. खूप मस्त वाटत होतं असं ताट सजवताना. आणि ही भाजी ट्राय करण्याची खूप इच्छा होती मला खूप दिवसापासून, फायनली मी ही केले. आता बघूयात, झणझणीत झाले असणार, यात वादच नाही. याला तर्री जी आहे, कट जो आपण म्हणतो तर तोही खूप छान आला आहे. त्यामुळे बघू घरातले सगळे काय म्हणतात आणि मग तुम्हाला व्हिडिओमध्ये तर कळेलच. हे असं छान जेवणाचं ताट मी तयार केलं आहे.
तेवढंच करतो.
याच्यामध्ये आता मी शेव टाकते. होप सो की तुम्हाला चांगलं गेलंच असेल सगळ्यांना हे वर्ष. जरी नाही गेलं तरी पुढचं चांगलं बनवूयात, पुढचं वर्ष जे आहे ते, आणि <laughs> त्याच्या पुढचं बनवूयात, खरं होप्स ठेवूयात आपण, जाईलच.
ते नाही गेलं तर त्याच्या पुढचं कधी ना कधी चांगलं जाईलच.
आणि आम्ही न्यू इयर म्हणजे जे वर्षाचा हा शेवटचा दिवस होता 31st, तर आम्ही अशा घरी अशा पद्धतीने सेलिब्रेट केला मस्त निवांत. आता उद्या यांना सुट्टी आहे, त्यामुळे निवांत आम्ही एक मूवी वगैरे बघितला. जेवल्यानंतर मस्त जेवण झालं, झणझणीत शेवभाजी खाऊ घातली. कशी झाली होती?
एकदम छान.
आणि खीर त्यांनी ठेवलेली आहे, कारण बाकीचं खाऊनच त्यांचं पोट भरलेलं, त्यामुळे खीर ते उद्या खातील म्हणायला लागले. बाकी बाबांनी पण खूप दिवसानंतर झणझणीत जेवण केलं, कारण घरी आम्ही थोडंसं आता ती मीठ आणि तिखट कमीच वापरतोय, पण आज एकदम झणझणीत केलं होतं. अशा प्रकारे आम्ही आमचा 31st जो आहे तो सेलिब्रेट केला. आता झणझणीत एकदम. उद्या आता यांना सुट्टी आहे, तर नवीन वर्षाची सुरुवात ही नवीन गोष्टींनी करू. वर्षाचा पहिला दिवस कसा जाणार काय माहीत, उद्याच बघू. ह्या वर्षाचा शेवटचा दिवस तरी खूप छान गेला आणि मी खूप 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 खुश आहे, कारण ह्या वर्षाने खूप काही दिलं मला आणि जास्त करून मला चांगल्या गोष्टीच दिलेल्या आहेत. 2025मध्ये सुद्धा त्या कंटिन्यू राहतील. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय, उद्या भेटू, पुढच्या वर्षी भेटू.